नमस्कार, Smita's cloud kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. वाढत्या वयातील मुलांच्या आहाराची काळजी प्रत्येक आईलाच असते. नेहमी त्यांना पौष्टिक आहार मिळावा, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली असावी, त्यासाठीच आज आपण शिकणार आहोत अगदी झटपट, जास्त फापट पसारा न करता healthy energy bar किंवा तुम्ही पौष्टिक बर्फी देखील म्हणू शकतात. healthy energy bar बनवण्यासाठी कुठलंही एक माप सेट करा. मी इथे वाटीचा वापर केला आहे. त्याच वाटीच्या मापाने सर्व घटक घ्यायचे आहेत. प्रथम अर्धी वाटी बदाम घ्या, अर्धी वाटी काजू घ्या, त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी डिंक घ्या. डिंक हा हाडे मजबूत करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता हे तिघं घटक ग्राइंड करा. पिठासारखी पावडर नसली तरी चालेल, पण मात्र बारीक रव्यासारखी पावडर यायला हवी. अशा पद्धतीने छान बारीक रव्यासारखी पावडर तयार करा. ही पावडर अगदी झटपट 1 ते 1.5 मिनिटात तयार होते. आता गॅसवर जरा खोलगट असलेली फ्राय पॅन ठेवा किंवा कढई घ्या आणि त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी तूप टाका. तूप व्यवस्थित तापलं की त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी गव्हाचं पीठ घ्या. हे पीठ आपण जे डेली यूज करतो चपातीसाठी तेच घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो मीडियम किंवा लो ठेवा आणि गव्हाचं पीठ तुपात छान मस्तपैकी बदामीसर रंग येईपर्यंत भाजून घ्या. 4 ते 5 मिनिटं तरी सहज लागतील. लो फ्लेमवर भाजण्याचं कारण असं की पीठ हे छान खरपूस भाजलं जाईल आणि तेवढीच त्याची चव वाढेल. पिठाला छान अगदी मस्त बदामीसर रंग आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता यात त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं घ्या किंवा तुम्ही बाजारातील डेसिकेटेड कोकोनट पावडर देखील वापरू शकतात. तसेच ग्राइंड केलेली पावडर टाकून घ्या. आता हे सर्व घटक अजून फक्त 3 मिनिटं तुपात मस्तपैकी भाजून घ्या. गॅसची फ्लेम मात्र अजिबात वाढवू नका. साधारण 3 मिनिटांनंतर गॅस बंद करा आणि यात अर्धा छोटा चमचा वेलची पावडर घाला. वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून झाली की फ्राय पॅन गॅसवरून उतरवून बाजूला ठेवा.
आता यात त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घाला. गूळ बारीक किसून घ्या किंवा बाजारातील रेडीमेड गुळाची पावडर देखील वापरू शकतात. हे मिश्रण गरम असतानाच यात गूळ मिक्स करायचा आहे. गूळ तुम्ही जसजसा मिक्स करत जाल तसतसं ह्या मिश्रणाला घट्टपणा येईल. गूळ अगदी व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि मिश्रणाला बऱ्यापैकी घट्टपणा देखील आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता हे मिश्रण एखाद्या खोलगट थाळीत काढून घ्या. या थाळीला आधीच तूप लावून घ्या. आता हे मिश्रण चमच्याने किंवा एखाद्या वाटीचा वापर करून छान थापून घ्या. वरचा भाग छान मस्तपैकी गुळगुळीत असा आला पाहिजे, त्यामुळे तयार होणारा एनर्जी बार किंवा पौष्टिक बर्फी अगदी व्यवस्थित येईल. अगदी छान त्याला परफेक्ट असं टेक्स्चर येईल. आता अर्धा ते पाऊण तास हे थापलेलं मिश्रण थंड होऊ द्या. साधारण पाऊण तासानंतर ओली नसलेली सुरी घ्या आणि आपल्या आवडीनुसार एनर्जी बार किंवा बर्फी कट करून घ्या. या एनर्जी बारमध्ये म्हणजेच बर्फीत काजू, बदाम, डिंक, खोबरं तसेच गव्हाचं पीठ हे सर्व पौष्टिक घटक मस्त तुपात भाजून मिक्स केलेले आहेत. या घटकांमुळे बुद्धीला तर चालना मिळतेच, पण शरीर देखील हेल्दी राहतं हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. अशा पद्धतीने छान मस्तपैकी खुसखुशीत अगदी सोप्या पद्धतीने ही बर्फी, हा एनर्जी बार इथे तयार आहे. अगदी कुणीही सहज करू शकतं, कारण यात पाक वगैरे करायचं अजिबात टेन्शन नाही. रेसिपी आवडली असेल तर स्मिता's क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.